पाच जून. परमार्थात शुद्ध हेतू ठेवून स्वतःपासून सुरुवात करावी. मनातील हेतू चांगला असला तर हातून जरी वाईट गोष्ट घडली तरी त्याचा दोष नाही लागत. एखादी सवाष्णबाई आहे, तिने सर्व दागदागिने घातले पण कुंकू लावायला विसरावी, त्याप्रमाणे आपण निर्भेळ हेतूशिवाय भजन केले तर त्याचा उपयोग काय? आपण पगार एकाचा खाणार आणि काम दुसऱ्याचे करणार हे कसे चालेल? संतांनी आम्हाला नामाचे भांडवल दिले, पण ते आम्ही विषयाकडेच खर्च केले तर कसे होईल? नामस्मरण केव्हापासून सुरू झाले असे एकाने मला विचारले. मी म्हटले, नामस्मरण जगाच्या उत्पत्तीपासून सुरू झाले, पण नामाचा अनुभव यायला त्याचा उत्पत्तीकाल कळून काय उपयोग? आस्तिक हा भगवंत सर्व ठिकाणी भरलेला आहे हे जाणतो. या उलट नास्तिकाला भगवंताचा कोठेच प्रत्यय येत नाही. एक जण घरी नेहमी म्हणे की मी संन्यास घेतो. घरच्या बाईला फार वाईट वाटे. एक युक्तिबाज बुवा शेजारी होते. त्यांनी सांगितले, तू धन्य आहेस माऊली, मी सांगतो त्याप्रमाणे तुम्ही करा. त्याच्या पाया पडून सांगा की तुम्ही खरोखरच संन्यास घ्या आणि मी अन्नपाणी सोडून भगवंत स्मरणात राहीन. त्यानंतर संन्यास घेईन असे तो पुन्हा कधीही म्हणाला नाही. पक्षाला हजार ब्राह्मण घालणाऱ्यापेक्षा जो आईबाप जिवंत असताना त्यांची सेवा करतो तोच खरा पुत्र. आजारी माणसाला प्रेमाचा एक शब्द हा शंभर डॉक्टरांपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. पक्ष्यांची पिल्ले त्यांच्या पंखाखाली वाढतात, त्याप्रमाणे घरातील माणसांना आपण प्रेमाच्या आश्रयात ठेवावे. आपण त्याच्यावर प्रेम करतो याची जाणीव ज्याला असेल त्याचे दोष काढलेले त्याला बोचत नाहीत. आईने मुलाचे दोष त्याला सांगितले तरी त्याला त्याचे वाईट वाटत नाही. एखाद्या रोग्याच्या अंगातील ताप निघाला की त्याला शक्तीचे औषध लागू पडते, कारण शक्ती येणे हे स्वाभाविक आहे. त्याचप्रमाणे अंतःकरण शुद्ध झाले की परमार्थ सोपा बनतो. पण ताप गेल्याशिवाय शक्तीचे औषध उपयोगाचे नाही. तसे अवगुण गेल्याशिवाय साधन आपली सुधारणा करीत नाही. परमार्थात मनाचे कष्ट आहेत, कारण आपल्याला मनाच्या आजपर्यंतच्या सवयीच्या उलट जायचे आहे आणि म्हणूनच परमार्थाला अगदी स्वतःपासून सुरुवात करायची असते. आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल. श्रीराम जय राम जय जय राम.
आजचा सुविचार. भगवंताची तळमळ लागेपर्यंत नामाची जरूर आहे. नंतर त्याच्या वाचून आपल्याला दुसरा आधार नाही, म्हणून नाम घ्यायला पाहिजे. आणि शेवटी भगवंताच्या दर्शनानंतर सवयीने नाम आपोआप येते. जय श्रीराम.